अरमान पठाणच्या महाराष्ट्राच्या शालेय क्रिकेट संघात निवडीने कोपरगाव तालुका क्रिकेटचे भविष्य उज्ज्वल. जिल्हास्तरीय आणि विभागीय स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक संचालनालय, पुणे, महाराष्ट्र शासन यांनी जाहीर केलेल्या 14 वर्षाखालील राष्ट्रीय क्रिकेट संघात अरमान पठाणची निवड झाली. त्याबद्दल नुकत्याच कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने अरमानचा सत्कार करून त्याला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी असोसिएशनचे सचिव मनोज कपोते यांनी अरमानच्या निवडीचे कौतुक केले व हा खेळाडू आपले भविष्यातील स्वप्न पूर्ण करेल अशी अपेक्षा व्यक्त केली. असोसिएशनचे अध्यक्ष मकरंद कोराळकर यांनी अरमान पठाणची राष्ट्रीय स्पर्धेतील निवड शालेय स्पर्धेतील सर्वोच्च कामगिरी आहे. या निवडीमुळे कोपरगावच्या तंत्रशुद्ध क्रिकेटचा दर्जा सुधारला आहे असे स्पष्ट केले. अरमानचे वडील इम्रान पठाण यांची निवड राज्य स्पर्धात झाली व त्यावेळेचे राष्ट्रीय स्पर्धेतील निवडीचे त्यांचे अपुरे स्वप्न या अरमानच्या निवडीने पूर्ण झाले असे त्यांनी सांगितले. रिजवान व इम्रान या पठाण बंधूंनी कोपरगावचे क्रिकेट सुरू ठेवण्यात सिंहाचा वाटा आहे असे त्यांनी स्पष्ट केले. या निवडीनंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना अरमान पठाण म्हणाला, महाराष्ट्रासाठी खेळणे हे माझे स्वप्न होते. मला ही संधी दिल्याबद्दल प्रशिक्षकांचे व माझ्या कुटुंबाचे मी आभार मानतो. राष्ट्रीय पातळीवर संघासाठी चांगली कामगिरी करण्याचा माझा प्रयत्न असेल. आगामी डिसेंबर महिन्यात सीकर, राजस्थान येथे होणाऱ्या 69वी राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघात अरमानकडून फलंदाजीतील भक्कम योगदानाची अपेक्षा आहे. यावेळी रिजवान पठाण यांनी प्रास्ताविक केले तर इम्रान पठाण यांनी आभार मानले. कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रसाद नाईक, डॉक्टर अजय गर्जे, डॉक्टर दीपक नाईकवाडे, खजिनदार राजेंद्र होन, सदस्य तुषार विद्वंस, पवन शिंदे, महेश शामले, ॲडव्होकेट राजेंद्र जाधव, राजेंद्र लहिरे, ओंकार भागवत आदींनी अभिनंदन केले आहे.
सुदर्शन क्रिकेट अकॅडमीचा अरमान याची शालेय स्तरावरती 14 वर्षाखालील स्पर्धेमध्ये निवड झाली आणि मनाला एक खूप आल्हाददायक आणि आनंद वाटल्यासारखा क्षण. त्या दिवशी पहिलाच फोन इम्रान आणि रिजवाननी मला केला. खूप आनंद वाटला की जी घटना घडण्यासाठी मला 30 वर्ष वाट पाहावं लागलं. 1996ला ज्यावेळेस कोपरगाव शहरात आपला श्रीमान गोकुळचंद विद्यालयाचा अमोल भुसे याची राष्ट्रीय पातळीवर निवड झाली, त्याच्यानंतर आज म्हणजे जवळजवळ 2025ला ही घटना घडली आणि अरमानच्या रूपाने आपल्याला ब्रेक थ्रू मिळाला. हा ब्रेक थ्रू अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी जे परिश्रम रिजवाननी आणि इम्राननी घेतले ते अद्वितीय आहेत. त्याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने एका गोष्टीचा या ठिकाणी आनंद वाटतो की ज्या क्रिकेटसाठी शालेय स्तरावरती क्रिकेट सुरू होण्यासाठी जे परिश्रम आम्ही घेतले, 1993पासून शालेय स्तरावर क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली आणि त्याच्यातून हळूहळू आपल्या कोपरगाव तालुक्याच्या संघ त्याच्यामध्ये सहभागी व्हायला लागले आणि आज आपण बघतो की त्यांनी किती मोठं रूप घेतलेलं आहे.
एक गोष्ट या ठिकाणी मला प्रत्येक प्रकर्षाने सांगावं लागते की इतर गेममध्ये राष्ट्रीय स्पर्धा खेळणं आणि क्रिकेटमध्ये राष्ट्रीय पातळीवरती स्पर्धा खेळणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. क्रिकेटमध्ये सहजासहजी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रवेश मिळत नाही, त्यासाठी त्याला पहिल्यांदा तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुमची नाणं खणखणीत असावं लागतं, त्या ठिकाणी तुमच्याकडे परफॉर्मन्स पाहिजेच आणि परफॉर्मन्सशिवाय इतर बाकीच्या गोष्टीचा विचार जर केला तर तो आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो, परंतु परफॉर्मन्स कंपल्सरी आणि तो अरमाननी त्या ठिकाणी ती पातळी गाठली. आज राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तो पात्र ठरलेला आहे ही आपल्या दृष्टिकोनातून आणि रिजवान आणि इम्रानची त्या ठिकाणी खरी कसोटी होती, त्या कसोटीमध्ये ते त्या ठिकाणी 100% यशस्वी झाले. अरमानची पुढची जी काही वाटचाल आहे ती खूप मोठी आहे. आपल्या कोपरगाव शहराला त्याच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहे. आत्ता मागच्या आठवड्यातच माझ्या माहितीप्रमाणे त्याची निवड MCAच्या ज्या इन्व्हिटेशन मॅचेस होता अंडर 14च्या त्याच्यामध्ये तो सिलेक्ट झालेला आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मॅचेस हे त्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. 14चे पुढचे जे गट आहेत त्या प्रत्येक गटामध्ये तो खेळणार आहे, परंतु एक ट्रायल म्हणून या ठिकाणी आज त्याची जी निवड झालेली आहे त्याला जे त्याचा मॅच टेम्परामेंट आहे ते त्याच्यामध्ये तयार होण्याच्या दृष्टिकोनातून जेवढ्या त्याच्या चांगल्या चांगल्या मॅचेस, चांगल्या दर्जाच्या मॅचेस तो खेळणार आहे त्या दृष्टिकोनातून हळूहळू त्याची जी त्या ठिकाणी पात्रता आहे ती वाढत जाणार आहे आणि अशा प्रकारची पात्रता निश्चित स्वरूपामध्ये त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी घेईल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आपण बघतो संगमनेरमध्ये एक रहाणे नाव रहाणे अजिंक्य रहाणे गेला, श्रीरामपूरमधून जहीर खान गेला आणि आता कोपरगावमधून आम्ही अरमानच्या रूपात त्या ठिकाणी त्याची वाटचाल अशीच कसोटी संघ किंवा वनडे संघ किंवा IPLमध्ये निश्चित स्वरूपामध्ये आम्ही त्याच्याकडे पाहत आहोत आणि ती तो निश्चित त्या ठिकाणी आमची ती इच्छा पूर्ण करेल असं मला वाटतं. मला पुन्हा एकदा कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव तालुका क्रिकेट संघाच्या माध्यमातून जे काही आम्ही क्रिकेटचं सीझन बॉलचं जे काही वाटचाल चालू ठेवलेली आहे त्याच्यामध्ये हा शिरपेचा मानाचा शिरपेचा या ठिकाणी त्यांनी खोवलेला आहे आणि तो निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला अभिमानास्पद आहे. क्रिकेट जिवंत ठेवण्यामध्ये जसं कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनचं तेवढाच रोल आहे, तेवढाच रोल या सुदर्शन अकॅडमीचा म्हणजेच पर्यायाने इम्रान आणि रिजवान या दोघांचा आहे, हे या ठिकाणी मी आज नमूद करतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये अरमानला पुढची जी त्याची वाटचाल आहे ही अशाच प्रकारची भव्य दिव्य राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पासून 15 वर्षापासून काम करत असली, परंतु कोपरगावमध्ये सीझन बॉल खेळणारे जेवढे जेवढे होऊन गेले, ज्यांनी सीझन बॉल रुजवलं त्यांच्या मेहनतीचं आणि त्या सर्वांना आनंद असं वाटलं, अशी पहिली घटना आत्ताशी कोपरगाव घडली असं मला आज या निमित्ताने वाटतं.
अरमानच्या रूपानं अरमानची जी काही निवड झाली, तांत्रिकदृष्ट्या मी इतकं काही टेक्निकली सांगू शकणार कशी काय ते त्याविषयी सविस्तर सर बोलतील, पण मी एक क्रिकेटचा निस्सीम भक्त असल्यामुळे आणि क्रिकेटवर मनापासून प्रेम, माझे जे गुरु होते राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सगळ्याच बाबतीत माझे गुरु असले स्वर्गीय दीपक अण्णा माळी यांनी अनेक क्रिकेट पट्टू घडवण्यासाठी खूप मेहनत केली आणि ते पण रिजवान आणि त्याच्या भावासारखंच, कुठल्याही मानधनाची अपेक्षा नाही, काही नाही, फक्त तुला एक इच्छा आहे ना तुझ्यासाठी प्रयत्न करा, असे त्यांचे संस्कार होते. त्यांना खरी ही अर्थाने त्यांना सुद्धा वरती आज आनंद आला असेल का सीझन ते काय म्हणायचे, टेनिस ज्या कोणी कोपरगाव टेनिस आणलं ते म्हणजे असं वैयक्तिक दुश्मन आहे माझे भाऊ, क्रिकेटचे दुश्मन आहे असं ते डायरेक्ट बोलायचे. आता ते खेळाचे विविध अंग झाले, त्याच्यात आलेलं व्यावसायिकपणा त्या भागात काही मी जात नाही, पण हा आनंद निश्चित आपण या आनंदात मला सहभागी होता येतं आलं. आणि ते पण मी कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशन सचिव असताना त्याच्या त्याच्या मेहनतीवर त्याच्या दोन्ही चुलत्यांची मेहनत ही खरं पाहायला गेलं तर असोसिएशन हे आहे टेक्निकली चालू असतं, परंतु त्या कुटुंबाचं क्रिकेटवर असलेलं प्रेम, अहो खेळावर असलेलं प्रेम ते कोणीच ना करू शकत नाही. आणि अरमानची जी काही निवड झाली त्याचा मला खरोखर मनापासून आवड आहे आणि ही निवड इथंच थांबणार नाही, तर तो देश पातळीवर जसं झहीर खानने नाव रोशन केलं आणि सेवा केली तसंच देश पातळीवर जावो, हीच अगदी कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशन मनापासून शुभेच्छा देतो. तुमचंही सर्वांचं भवितव्य, तुम्ही अत्यंत योग्य अकॅडमीमध्ये आहात, त्याची निवड झाली. हे बा निवड कोणाची तरी एकाचीच होत असते, परंतु तुम्हाला सांगतो तुम्ही त्या घटनेचे साक्षीदार आहात का इथं हे होऊ शकतं, इथं माणूस घडवला जाऊ शकतो. अशा अकॅडमीमध्ये शेवटी स्टार आहे ज्याच्यात तुम्ही खेळाचा निखळ आनंद घ्या. प्रत्येक जाबा तुम्हाला सांगतो, एकच छोटं उदाहरण देतो क्रिकेटमध्ये, तो भारतीय संघात खेळू शकला नाही, परंतु महिलांचं कोच म्हणून ज्यावेळेस क्रिकेट कधी न्याय देईल तुमच्या कितव्या वर्षी म्हातारपणात तुम्ही काठी टेकून जाता, ते कधी तुमच्या भूमिकेशी काल की आज केलेल्या मेहनत तुम्हाला कधी न्याय दिले तुम्हाला कळणार नाही. अमोल मुजुमदार एक ज्वलंत उदाहरण आहे. तुम्ही आता क्रिकेटवर सध्या टीव्हीवर बघितलं असेल, महिला संघाचे कोच आपले अत्यंत त्यांनी क्रिकेटचे खास खूप वेळेस वाटायचं आता संघ निवड होतं ना अमोल मुजुमदार खेळणार आहे बरं का पुढच्या मॅच, पण नावच येत नव्हतं, पण खेळ थांबला नाही.
पॅड घातलेला असताना सुद्धा बॅटिंग.
क्रिकेट असा आहे, माणसाला त्याचं क्रिकेट विषयी असलेलं प्रेम कधी त्याचा तो न्याय भेटेल सांगते. अमोल मुजुमदार मला तर माहिती नव्हते ते महिला संघाचे क्रिकेट हे म्हणून कोच, जेव्हा ते डायरेक्ट बातम्या जेव्हा सेमी फायनल हे झाली आपली टीम, तिथून पुढे चर्चा व्हायला लागली, म्हटलं अरे बापरे, म्हणजे कुठंतरी न्याय भेटतो. हे ध्यानात ठेवा, क्रिकेटची निस्सीम सेवा सुरू ठेवू आपण सगळेजण. आमचा तर प्रयत्न आहे, आम्ही जास्त त्या मानाने जी मेहनत असोसिएशन म्हणून घ्यायला पाहिजे, सुविधा नाम ती घेता नाही येत नाही, परंतु क्रिकेटवर प्रेम असणारे प्रत्येकजण आमच्या बरोबर आहे. सीझन क्रिकेटची सेवा अशीच अरमानच्या रूपाने पुढे पुढे यशस्वी गाथा आपण गात राहू एवढंच बोलतो आणि खरोखर मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.